Tiffin bhaji या सिरीजचा आज सर्वात विशेष भाग असणार आहे, कारण याआधी कधीच पाहिल्या नसेल, कधीच चाखल्या नसेल अशा 6 भन्नाट भरवा भाज्या खास टिफिन बॉक्ससाठी आपण पाहणार आहोत. त्यामुळे मी तुम्हाला आग्रहाने सांगते की आजच्या या व्हिडिओमधली एकही recipe मिस करू नका. 6च्या 6 recipe बघा, तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. तर सर्वात पहिली tiffin recipe आपण भरवा सिमला मिरची बनवतो आहे. अतिशय भन्नाट लागते आणि खूप वेगळ्या पद्धतीचं सारण भरून आपण बनवतो आहे. तर इथे मी 3 उकडलेले सोलून घेतलेले बटाटे घेतलेले आहे आणि या पद्धतीने हाताने त्याला मॅश करून घ्यायचं. यामध्ये एक चिरलेला कांदा घालायचा, भाजलेला धन्याचं पूड घातलेला आहे, चाट मसाला घालायचा आहे, चवीनुसार मीठ घालायचं. तडक्यासाठी 2 चमचे तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचं, 2 ते 3 चिरलेल्या हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा हळद घालायची. सर्व तेलामध्ये नीट परतून घ्यायचं आणि हा तडका आता बटाट्यामध्ये घालायचा. सर्व नीट एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. तर हे सारण तयार झालेलं आहे. 2 सिमला मिरची घेते आहे, याला मध्यभागून चिरून घ्यायचं आणि याचे 2 भाग करून घ्यायचे. आतमध्ये असलेल्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे आणि पांढरा भाग असेल तर तोही काढून घ्यायचा, कारण याच्या आतमध्ये आपल्याला सारण भरायचं आहे. आता मागील जे देठ आहे तेही काढून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण शॅलो फ्राय करू तेव्हा हे नीट पॅनमध्ये बसल्या जातील. दुसरे सिमला मिरचीसुद्धा मी याच पद्धतीने चिरून घेतलेली आहे. आता सिमला मिरचीच्या आत हे बटाट्याचं सारण भरायचं आहे आणि नीट दाबून दाबून भरायचं, म्हणजे जेव्हा आपण याला शॅलो फ्राय करू तेव्हा हे सारण बाहेर येणार नाही. वरून मी थोडे चिली फ्लेक्स घालते आहे. तुम्हाला नसेल घालायचं तर स्किप केलं तरीही चालेल किंवा लाल तिखट घातलं तरीही चालेल. वरून थोडे तीळ घालते आहे, त्यामुळे दिसायला खूप सुंदर दिसेल आणि चवीलाही छान लागतं. आणि एकदा हाताने या पद्धतीने दाबून घ्यायचं, म्हणजे शॅलो फ्राय करताना हे सुटून येणार नाही. पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं. तर अगदी कमी तेलामध्ये मी शॅलो फ्राय करते आहे. आणि या सिमला मिरची आता दोन्ही बाजूने अलटून पलटून आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर सिमला मिरची शिजायला फार वेळ लागत नाही, लवकर शिजून जातात. तर सिमला मिरची कुठल्याही बाजूने कच्ची राहू नये म्हणून आपल्याला अलटून पलटून सुरुवातीला शिजवून घ्यायची आहे. तर सुरुवातीला मी मीडियम फ्लेमवर शिजवून घेते आहे, नंतर गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे. बटाट्याची बाजू आपण खाली केलेली आहे, झाकण ठेवायची, गॅस अगदी मंद आचेवर ठेवायचा आणि 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायची. बघू शकता बटाटे मस्त क्रिस्पी झालेले आहे. आता पलटवून घेतल्यानंतर खालील बाजू शिजवण्यासाठी परत झाकण ठेवायचं आणि 5 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं. तर इथे अतिशय भन्नाट चवीची आणि वेगळ्या चवीची भरवा सिमला मिरची खास टिफिन बॉक्ससाठी तयार झालेली आहे. मोठ्यांनाच नाही लहान मुलांनासुद्धा खूप आवडेल एवढी चविष्ट आहे, नक्की करून बघा. अशाच नवनवीन चवीच्या सारण भरून तयार केलेल्या भरवा recipe या व्हिडिओमध्ये पुढे सुद्धा पाहायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. आता जी दुसरी tiffin box recipe आहे ती म्हणजे भरवा धारीचे दोडके. तर इथे धारीचे दोडके घेतलेले आहे, याच्या धारा आपल्याला सोलून घ्यायच्या आहे आणि या धारा आपण फेकणार नाही आहोत, या सारण बनवण्यासाठी उपयोग येणार आहे. धार सोलून घेतलेले आहे. आता याचे आपल्याला या पद्धतीने तुकडे करायचे आहे. तर मी मध्यम आकाराचे तुकडे करून घेते आहे.
तर या पद्धतीने याचे आपल्याला काप करून घ्यायचे आहे आणि जे उरलेलं आहे म्हणजे काही दोडकेसुद्धा उरलेले आहे ते सुद्धा मी सारणमध्ये वापरणार आहे. आणि जे मोठे आपण तुकडे करून घेतलेले होते ते वाफवून घेऊया 10 ते 15 मिनिटांसाठी. आता एक ठेचा तयार करण्यासाठी मी लसूण, आलं, जिरे आणि कोथिंबीराचा ठेचा तयार केलेला आहे. एकदा टोचून बघायचं, जर सूर्यात जात असेल तर समजायचं दोडके नीट शिजले गेलेले आहे. आता हे दोडके गार करून घ्यायचे आणि याच्या आतमध्ये असलेला गरसुद्धा काढून घ्यायचा. हा गरसुद्धा आपण सारण बनवण्यासाठीच वापरणार आहोत, कुठलाही भाग फेकून द्यायचा नाही आहे, सारणसाठी वापरूया. अतिशय चविष्ट सारण तयार होतं आणि नवीन चवीचं सारण तयार करणार आहोत. तर हे सुद्धा मी यासोबतच वाटून घेणार आहे. आता मिक्सरमध्ये हे सर्व घालायचं आणि याला बारीक असं वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल गरम झालं की मोहरी जिरे घालायचं आहे. एक चिरलेला कांदा परतून झाला की वाटण घालायचं, वाटणही परतून घ्यायचं. आता लाल तिखट घालायचं, हळद घालायची आहे, कांदा लसूण मसाला घालायचा, सर्व परतून घ्यायचं आणि केलेलं वाटण घालायचं आहे. हे सुद्धा परतून घ्यायचं. आता झाकण ठेवून 5-1 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. तर अगदी मंद आचेवर मी शिजवून घेतलेलं आहे. यामध्ये बाइंडिंग आणि चव येण्यासाठी 1 चमचा बेसन पीठ घातलेलं आहे, हे सुद्धा परतून घ्यायचं. परत झाकण ठेवून 5 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, सर्व एकदा मिसळून घ्यायचं. चिरलेली कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे. तरी ते सारण तयार झालेलं आहे. दोडके पूर्णपणे गार झालेले आहे. आता हे सारण आपल्याला आतमध्ये घालायचं आहे. तर नीट दाबून दाबून हे सारण भरायचं आहे. तर या पद्धतीने जर तुम्ही भरवा दोडकी बनवाल ना, अतिशय चविष्ट बनतात, कधीच खाल्ली नसेल अशी चविष्ट बनतात. तर सर्व दोडके याच पद्धतीने भरून घेतलेले आहे. कढईमध्ये 2 चमचे तेल गरम झालं की यामध्ये दोडके घालायचे आणि दोन्ही बाजूनी याला शालो फ्राय करून घ्यायचं. ही भरवा दोडकी जर तुम्हाला सकाळी बनवायची असेल, कारण सकाळी शाळा आणि ऑफिस दोन्हीची लगबग असते, तर अशा वेळी तुम्ही सारण भरून ही दोडकी तुम्ही रात्रीच फ्रीजमध्ये बनवून ठेवू शकता. सकाळी शालो फ्राय केले की तुमचा झटपट टिफिन बॉक्स तयार होईल आणि चवीला एवढी भन्नाट लागते, मुले रोज तुम्हाला टिफिन बॉक्समध्ये मागतील. आहे ना इनोव्हेटिव्ह recipe? अशाच नवनवीन इनोव्हेटिव्ह recipes ज्या तुम्ही याआधी कधीच पाहिल्या नसेल अशा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, नक्की पाहत राहा. यानंतर अतिशय भन्नाट चवीची भरवा लौकी आपण बनवतो आहे. लौकी म्हटलं की बरेच जण नाक मुरडतात, पण ही लौकी लहान मुलेसुद्धा मागून मागून खातील एवढी चविष्ट लागते. तुम्ही नक्की करून बघा. तर इथे मी छोट्या आकाराची आणि निमुळती लौकी घेतलेली आहे आणि सर्व बाजूनी याला भाजून घ्यायचं आहे. जसं भरतासाठी आपण वांगी भाजतो ना, अगदी तशा पद्धतीने. आणि याची साल या पद्धतीने नखाने खरडून काढायची आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता याची आपल्याला काप करायची आहे. तर छोट्या छोट्या आकाराचे तुकडे करायचे, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते आहे. आता याच्या आतमध्ये जो गर आहे तो या पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा. हा आपण सारण बनवण्यासाठी वापरणार आहोत.
तर आपण याच्या आतमध्ये एक विशिष्ट चवीचं भरीत बनवतो आहे. त्यासाठी पॅनमध्ये 2 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं. एक चिरलेला कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झाला की लसूण, आलं, कोथिंबीर आणि जिरे याचा ठेचा घालायचा. हाही परतून घ्यायचा. आता काही सुके मसाले घालते आहे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे. मसाले मंद आचेवर परतून घ्यायचे आणि 2 चिरलेले टोमॅटो घालायचे. टोमॅटोसुद्धा 2 ते 3 मिनिटांसाठी परतायचे आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि परत एकदा मिसळून घ्यायचं. आता टोमॅटो मऊ पडेपर्यंत आपल्याला शिजवायचं आहे. त्यासाठी झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम लो करायची आणि जेव्हापर्यंत टोमॅटो मऊ पडत नाही तेव्हापर्यंत शिजवून घ्यायचे. आता यामध्ये हा गर घालायचा आहे जो आपण लौकीच्या आतमधून काढलेला होता. जर हा गर लवकर बारीक होत नसेल तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या आणि झाकण ठेवून परत 5 मिनिट शिजवायचं आणि 1 चमचा बेसन पीठ घालायचं. यामुळे बाइंडिंग आणि चव दोन्ही छान येईल. आणि बेसन छान आपल्याला भाजायचं आहे या मसाल्याबरोबर. परत झाकण ठेवून आपल्याला बेसन 5 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट घातलेला आहे आणि चिरलेली कोथिंबीर. तर इथे आपलं सारण तयार झालेलं आहे. हे पूर्णपणे आपण गार करून घेऊया. सारण गार झालेलं आहे. आता जी लौकी आपण इथे तयार केलेली होती तर याच्या आतमध्ये आपल्याला हे सारण भरायचं आहे. तर नीट दाबून भरायचं आहे आणि दोन्ही बाजूनी सपाट करायचं, म्हणजे भाजत असताना नीट भाजल्या जातील. तर याच पद्धतीने बाकीसुद्धा लौकी भरून घ्यायची. आता पॅनमध्ये थोडं तेल गरम करायचं आणि ही लौकी आपल्याला शॅलो फ्राय करायची आहे. तर शॅलो फ्रायसुद्धा म्हणता येणार नाही, आपण अगदी कमी तेल घातलेलं आहे. बिलकुल हलक्याशा तेलावर याला परतवून घ्यायचं आहे. आता झाकण ठेवून सर्व बाजूनी लौकी नीट भाजून घ्यायची. अगदी थोडं मीठ घालायचं. सारणमध्ये घातलेलं होतं पण लौकीचं जे वरचं कवर आहे ते अळणी लागू नये म्हणून मी मीठ घातलेलं आहे. थोडं पाणी घालून 5-1 मिनिटासाठी शिजवून घेतलेलं आहे. म्हणजे थोडीफार जरी कच्ची राहिली असेल तर लौकी शिजून जाईल. तर इथे अगदी नवीन चवीची भरवा लौकी तयार झालेली आहे. तुम्ही याआधी अशा पद्धतीची लौकी कधी खाल्ली आहे का, मला कमेंट करून नक्की कळवा. आणि नसेल खाल्ली तर एकदा करून बघा, तुम्हाला खूप खूप आवडणार आहे. आता यानंतर आपण भरवा वांगी बनवतो आहे, म्हणजे खारं वांगं बनवतो आहे. अतिशय चविष्ट लागतं, बनवणेसुद्धा खूप सोपी आहे. एक अतिशय चविष्ट सारण भरून ही भरवा वांगी आपण बनवतो आहे. तर या पद्धतीने वांगीला क्रॉसकट करून घ्यायचं. आतमध्ये कीड असेल तर ती चेक करायची आणि वांगी आपल्याला पाण्यामध्ये घालायची आहे. पाण्यामध्ये थोडं मीठ घालायचं, म्हणजे वांग्यामध्ये जो कडवटपणा असतो तो कमी होतो आणि वांगी काळीसुद्धा पडत नाही. सारण बनवण्यासाठी 1 ते 2 चमचे तेल गरम झालं की यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं. एक चिरलेला कांदा परतून घ्यायचा.
इथे मी सोप घालते आहे, सोबतच लसूण, आलं, कोथिंबीर आणि जिऱ्याची पेस्ट घातलेली आहे. 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, सोबतच कांदा लसूण मसाला घालते आहे. भाजलेल्या धन्याचं पूड घातलेलं आहे. सर्व मसाले नीट परतून घ्यायचे. किसलेलं सुकं खोबरं अर्धी वाटी घातलेलं आहे. भाजलेल्या तिळाचा कूट अर्धी वाटी आणि भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट अर्धी वाटी घातलेला आहे. तर हे सर्व मसाले नीट परतून घ्यायचे. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. तर आता गॅस बंद केलेला आहे. यामध्ये मी एक लिंबू पिळून घालते आहे, यामुळे छान चटपटीत अशी चव या मसाल्याला येईल. आणि गूळ घालायचा आहे. तर तुम्हाला गोड आवडत नसेल तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण यामुळे सारणला चव छान येईल. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपलं अतिशय भन्नाट चवीचं सारण तयार झालेलं आहे. हे गार करून घेतलेलं आहे. आता जी वांगी आपण पाण्यामध्ये ठेवलेली होती ती बाहेर काढूया आणि आता हा मसाला आपल्याला वांगीच्या आतमध्ये भरून घ्यायचा आहे. तर नीट दाबून भरायचा आहे. जेव्हा आपण शॅलो फ्राय करतो तेव्हा थोडाफार मसाला बाहेर येऊ शकतो, पण नीट दाबून जर भरला तर सर्व मसाला बाहेर येणार नाही, व्यवस्थित याला आतमध्ये बाइंडिंग येईल. तर बघू शकता या पद्धतीने नीट दाबून दाबून मसाला भरायचा आहे. आता सर्व वांगी याच पद्धतीने आपल्याला भरून घ्यायची आहे. तर आता शॅलो फ्राय करण्यासाठी कढईमध्ये 1 ते 2 चमचे तेल गरम करायचं. यामध्ये वांगी घालायची आहे. तर सुरुवातीला पाणी न घालताच परतून घ्यायची. तर इथे मी झाकण ठेवते आहे आणि वांगी आपल्याला 5 मिनिटांसाठी अगदी मंद आचेवर शिजवून घ्यायची आहे. तर एक वाफ काढून घ्यायची. तर बघू शकता इथे थोडाफार मसाला बाहेर आलेला आहे. जेव्हा मसाला बाहेर येतो जळायला लागतो, थोडं पाणी घालायचं म्हणजे मसाला जळणार नाही आणि वांगी व्यवस्थित शिजल्या जाईल. आता जो उरलेला मसाला होता तो सुद्धा मी इथे घालते आहे, म्हणजे वरून मसाल्याची कोटिंग छान येते आणि चव छान येते यामुळे. तर इथे मसालासुद्धा घातलेला आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे आपली भरवा वांगी म्हणजे खारं वांगं तयार झालेलं आहे. नक्की करून बघा, अतिशय भन्नाट लागतं चवीला. कधी या पद्धतीने केलं आहे का कमेंट करून नक्की कळवा. तर हे खारं वांगं मुलेसुद्धा खूप आवडीने खातील, तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला recipe जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. यानंतर भरवा कारली बनवतो आहे. कारली बरेच जणांना कडू असल्यामुळे आवडत नाही, पण ही कारली सर्वजण खूप आवडीने खातील. तर यासाठी मी कारली सोलून घेतलेली होती आणि आतमध्ये जो गर होता तोही काढलेला आहे. एका बाजूने उभा चिरा करून यातला गर काढून घ्यायचा. आता इथे सारण बनवण्यासाठी मी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजलेल्या तिळाचा कूट घेतलेला आहे, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं, यामध्ये काही मसाले घालते आहे, भाजलेल्या धन्याचं पूड, भाजलेल्या जिऱ्याचं पूड घातलेलं आहे, हळद, तिखट, जिरे घातलेलं आहे, कांदा लसूण मसाला, चिरलेला कांदा घातलेला आहे, चवीनुसार मीठ, गूळ घालायचा आहे, चिरलेली कोथिंबीर घालते आहे आणि एक लिंबू पिळून घालायचं आहे. आता हे सर्व नीट एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचं.
आता एक तडका घालूया. यासाठी 2 चमचे तेल गरम करायचं, यामध्ये मोहरी जिरे घालायचं, कढीपत्ता घालायचा आहे, लसूण, आलं, कोथिंबीर आणि जिरे याचा ठेचा तयार केलेला होता तो घातला. तेलामध्ये परतून घ्यायचा आणि तो सारणमध्ये घालायचा आणि सारणमध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचा. आता जे गरम तेल आपण या सारणमध्ये ओतलेलं होतं त्यामुळे जो गूळ यामध्ये घातलेला आहे त्याला पाणी सुटतं आणि सारणला एक बाइंडिंग छान येतं. आता आपल्याला कारली वाफवून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आणि चाळणीवर ही कारली वाफवायला ठेवायची. त्यामुळे कारली लवकर शिजून जातात आणि आतमध्ये कच्ची राहत नाही. झाकण ठेवून 15 ते 20 मिनिट शिजवून घ्यायची आहे. तर इथे मी 90% कारली शिजवली, 10% आपण शॅलो फ्राय करणार आहोत. तर ही कारली आता तयार झालेली आहे. पूर्णपणे गार करायची आणि सारण याच्या आतमध्ये भरायचं आहे. तर किंवा कुठलीही तुम्ही जर भरवा कारली असो किंवा कुठलीही भरवा भाजी बनवत असाल तर ते सारण जे भरणार आहात ते थोडं ओलसर असायला हवं, त्याला छान बाइंडिंग असायला हवी. म्हणजे काय होतं की जेव्हा तुम्ही भाजी शॅलो फ्राय करता तेव्हा ते सारण फुटून बाहेर येत नाही. तर कढईमध्ये आपण तेल गरम केलेलं आहे, यामध्ये कारली आपल्याला शॅलो फ्राय करायला घालायची आहे. थोडंफार सारण बाहेर येणं हे साहजिक आहे, पण खूप जर सारण बाहेर येत असेल, जर भुरभुरीत सारण असेल तर नक्कीच ते भाजीच्या बाहेर येतं. पण जर बाइंडिंग छान असेल, ओलसर जर सारण असेल तर ते बाहेर येत नाही, फार कमी प्रमाणात बाहेर येतं. आता जे उरलेलं सारण होतं ते सुद्धा मी घातलेलं आहे. यामुळे एक सारणची कोटिंग या कारल्याच्या वर येतं आणि त्यामुळे ही कारली चविष्ट लागतात. चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर इथे भरवा कारली आपली तयार झालेली आहे. तर तुम्ही कधी या पद्धतीने भरवा कारली बनवली आहे का मला कमेंट करून नक्की कळवा आणि बनवली नसेल तर या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल. एवढंच नाही, लहान मुलांना सुद्धा नक्कीच आवडेल. तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यानंतर आपण भरवा टोमॅटो बनवतो आहे. तर हे अगदी नवीन चवीचे टोमॅटो आहे, तुम्ही नक्की करून बघा, खूप चविष्ट लागतात. तर इथे मी टोमॅटो घेतलेले आहे. तर हे लाल रंगाचे टोमॅटो आहे, पण हे खूप नरम झालेले घेऊ नका, थोडे कडक असतील तेच घ्या, म्हणजे सारण भरायला त्रास जाणार नाही. आता याच्या आतमध्ये जो गर आणि रस आहे, ज्या बिया आहेत तो सर्व आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर चमच्याचा जो मागचा भाग असतो त्याच्या साहाय्याने या पद्धतीने यातला गर, बिया आणि रस सर्व काढून घ्यायचं आणि याला पोकळ करून घ्यायचं, कारण यामध्ये आपण सारण भरणार आहोत. तर याच पद्धतीने बाकी उरलेले टोमॅटोसुद्धा मी साफ करून घेणार आहे. तर इथे चारही टोमॅटो मी या पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. आता थोडं मीठ घ्यायचं आणि आतमध्ये टोमॅटोला लावून घ्यायचं, म्हणजे टोमॅटो अळणी लागणार नाही. आता सारण बनवण्यासाठी एक चिरलेला कांदा घेतलेला आहे. यामध्ये भाजलेल्या शेंगदाण्याचं जाडसर कूट घालायचं, लाल तिखट घालायचं, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. सोबतच भाजलेल्या धन्याचं पूड घालायचं, कांदा लसूण मसाला घालायचा, जिरे घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं, चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे, भाजलेल्या जिऱ्याचं पूड घालायचं आणि सर्व मसाले नीट एकत्रित करून घ्यायचे.
आता यामध्ये एक पळी तेल घालायचं, तर शेंगदाणा तेल घाला, यामुळे सारणला चव छान येते. तर सारण तयार झालेलं आहे. अतिशय सोपं सारण आहे, झटपट तयार होऊ शकतं जर सकाळी टिफिन तयार करायचं असेल तर. आणि हे सारण टोमॅटोच्या आत भरून घ्यायचं. याच पद्धतीने बाकी टोमॅटोच्या आतमध्ये सुद्धा मी सारण भरलेलं आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायचं. तर तुम्हाला इथे फोडणी नसेल करायची तर नाही केली तरीही चालेल, तुम्ही तेलामध्ये शालो फ्राय केले तरीही छान लागतात. पण इथे मी मोहरी, जिरे आणि कढीपत्ता सोबतच लसूण, आलं, कोथिंबीर याचा ठेचा घातलेला आहे. एकदा परतून घ्यायचं आणि यामध्ये आता टोमॅटो आपल्याला शालो फ्राय करायचे आहे. तर टोमॅटो शिजायला फार वेळ लागत नाही, लवकर शिजून जातात. अगदी मंद आचेवर शिजवायचे आहे. आता यामध्ये मी अगदी थोडं पाणी घालते आहे, म्हणजे टोमॅटो लवकर सॉफ्ट होतील आणि जो मसाला पण घातलेला आहे तो जळणार नाही. तर इथे एकदा नीट परतून घ्यायचं आहे आणि असंच परतत राहून आपल्याला टोमॅटो सर्व बाजूनी शिजवून घ्यायचे आहे. तर भरवा टोमॅटो इथे तयार झालेला आहे. दिसायला जेवढे भन्नाट दिसत आहेत ना त्यापेक्षा कितीतरी पटीने चविष्ट लागतात. नक्की करून बघा. तर या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या 6ही प्रकारच्या भरवा भाज्यांच्या recipe तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडले असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण येणारा भाग हा कडधान्य विशेष भाज्यांचा भाग असेल जो असाच इनोव्हेटिव्ह असणार आहे. तर नक्की सबस्क्राईब करा. आपली लवकरच भेट होणार आहे भाग चौथ्याबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.